Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
खालापूरच्या राजकारणात Pappu यांची धडाकेबाज एंट्री, साहेबांची उणीव भरून काढली. khalapur विधानसभा निवडणुकीत एक नाव सगळ्यांच्या तोंडी आहे, Vishwanath उर्फ पप्पूशेठ थोरवे. आमदार Mahendra thorve यांच्या अनुपस्थितीत Pappu यांनी खालापूरमध्ये प्रचारात जे नेतृत्व दाखवलं ते चकित करणारं होतं. जिथे साहेब हवे होते तिथे Pappu यांनी आपली जबाबदारी अगदी सहजतेनं उचलली. थकवा काय, थांबणं काय, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन Pappu यांनी खालापूरच्या जनतेचं मन जिंकलं. Pappu यांनी कोणताही साजमाज न करता गावोगावी फिरून मी तुमचाच माणूस हे नातं प्रस्थापित केलं. अत्यंत साधेपणाने, सच्चेपणाने प्रचार यंत्रणात प्रचंड मेहनत घेतली. गावातील लोक, ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रतिष्ठित माणसे, तरुणांशी संवाद साधला आणि प्रचाराची रणनीती आखली आणि त्यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे खालापूरच्या प्रत्येक भागात शिवसेनेच्या लाटेनं जोर धरला. आणि विशेष म्हणजे Pappu यांचा राजकारणात हस्तक्षेप कमी असूनही निवडणुकीच्या काळात त्यांनी ज्या प्रकारे कार्यकर्त्यांशी सलग संपर्क साधून यंत्रणा सांभाळली, त्याने खालापूरमध्ये एक वेगळाच प्रभाव निर्माण झाला. त्यांच्या कष्टाने आणि लोकांशी असलेल्या सजीव संवादामुळे निवडणुकीत महेंद्र शेठ यांना मोठं यश मिळालं. Pappu शेठ यांच्या साधेपणामुळे आणि कार्यशक्तीमुळे खालापूरमधील जनता त्यांना कधीच विसरणार नाही. तुम्ही राबलात आणि खालापूरच्या जनतेनं तुम्हाला आपलंसं केलं. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.